मित्रांनो, एक वेगळा मुद्दा माझ्या मनात आला. तो काही अजून पुढे चर्चेचा विषय झालेला दिसत नाही, पण काही वेळेला असं असतं ना की आपण ही चर्चेला सुरुवात करायची असते आणि मग ती चर्चा वाढते. आता सगळ्या बहुतेक चॅनलचे चीफ जे आहेत ते माझे मित्र आहेत, तेही कधी कधी बोलवत असतात आणि त्यांच्या टीव्हीवर मी दिसतो का नाही याच्यापेक्षाही माझं त्यांचं इंटरॅक्शन असते. त्यांना फोन करतो, माझ्या मनात आलेले विचार सांगतो. ते विचार इतके बिझी असतात की माझे व्हिडिओ काय ते बघू शकत नाही, पण मग मी त्याला टायटल पाठवतो फक्त वेगळं की बुवा हे असं आज मी केलेले आहेत, म्हणजे त्यांना माहिती राहतं की अनिल काय करतोय. तर त्यांना हा विषय मी आता तुमच्याशी जो बोलतोय तो मी सांगेन, कदाचित तुम्हाला दिसेल मग टीव्हीवर कुठल्या तरी 2-3 चॅनलला यावरही चर्चा आलेली. मित्रांनो, मला काय वाटतं माहिती आहे की भारतीय जनता पक्षाने विशेषतः मोदी, शहा, फडणवीस, शिंदे, अजितदादांनी हे सगळे लोक ना हिंदू आणि मुस्लिम मतांचं ध्रुवीकरण व्हावं यासाठी प्रयत्नशील आहेत आणि हे नाकारण्यात काही अर्थ नाही. ज्या वेळेला फडणवीस असं म्हणतात की नितेश राणे जे बोलतात ते काय चूक आहे आणि त्यांना आम्ही संरक्षण देणार, मी मागे सांगितलं होतं, तुम्हाला आठवत आहे की नितेश राणे आपल्या मनाने बोलत नाही आहे. नितेश राणेचा बोलवता धनी फडणवीस आहे आणि संघ परिवारांनी फडणवीसांना सांगितलेलं आहे की याला काय वाटेल ते बोलू दे, हिंदू मुस्लिम प्रश्नावर वाटेल ते वाटेल ते वाटेल ते बोलू दे, आक्रमक बोलूया, दुराग्रही बोलू द्या, काय म्हणतात त्याला, शिवीगाळ करायची करू द्या, जाती वैमनस्याचे असे हे करू द्या, फुतकार टाकू द्या, पण हा आपला एक काय म्हणतात त्याला, पाळलेला नाग आहे की त्यांनी फुतकारत राहिलं पाहिजे आणि त्यांनी डसत पण राहिलं पाहिजे आणि त्याला तुम्ही टोपलीमध्ये व्यवस्थित सांभाळलं पाहिजे, सुरक्षित. पुंगी नागपूरमधून वाजते, हो वाजते, पुंगी नागपूरमधून वाजते आणि फडणवीसही त्याला ब्रीफ करत असावे ज्या प्रकारे ते त्याला संरक्षण देतात. मी तर नेहमी नितेशचं भाषण ऐकताना मला असं वाटतं की आवाज त्याचा असला तरी शब्द त्याचे नाही आहेत. तो या पद्धतीने युक्तिवाद करणाऱ्यातला वाटत नाही. ते शब्द सगळे फडणवीसांच्या बुद्धिमत्तेचं प्रतीक असतात. थोडी भावना त्यात तो मिसळतो, ओके. पण सोडा आणि व्हिस्कीमध्ये जसं व्हिस्कीने त्या सोड्याला व्हिस्कीचं हे तर मद्यवंत, त्याचं पेयवंत, तसं व्हिस्की फडणवीसांची आहे, सोडा याचा आहे. तर खूप मोठ्या प्रमाणावर त्यांनी नितेश राणेला आणि आता मध्यंतरी त्या ह्यांनी मोठा औरंगाबादचा तो जलील ना रे, त्यांनी हां इम्तियाज जलील, तर त्यांनी तो मोर्चा बिर्चा काढला. मोठा मोर्चा होता. त्याला मराठी वर्तमानपत्रांनी आणि मीडियानी फारशी प्रसिद्धी सरकारच्या दबावाखाली दिली नाही, पण मोठा होता. आणि त्यांची मागणी तीच होती की ते कोणतरी एक महाराज ना, काय रे रामगिरी महाराज काय काय हां. आणि मला मध्ये मध्ये असं आमच्या मित्रांना विचारावं लागतं समोरच्या, कारण काही वेळेला चुकीचं नाव जाऊ नये म्हणून. तर आणि नितेश राणे विरुद्ध मोर्चा होता. मला वाटतं MIMच्या इतिहासातला हा पहिला मोर्चा असेल की कुठल्या तरी व्यक्तीविरुद्ध काढला त्यांनी तो. नाही तर जनरली भाजपविरुद्ध काढला, एखाद्या विधेयकाविरुद्ध काढला, वक्फच्या संदर्भात काही काढला, असे होतात. पण हा असा मोर्चा होता की नितेश राणे आणि यांच्याबरच त्या मोर्चाचं सगळं हे होतं. त्यावेळेला फडणवीसांना बोलावं लागलं. त्याचं कारण त्यांची मागणी होती की याच्यावर गुन्हा दाखल करा आणि अटक करा. तर त्याच्यामध्ये FIR दाखल होतातच. FIR दाखल करण्यामध्ये काही अडचण नसते. FIR दाखल करून तुमचं समाधान होत आहे का? शेकडो FIR दाखल असतात सगळ्या नेत्यांवर, शेकडो FIR असतात. त्याचं खटल्यात रूपांतर करणं, तो कोर्टापर्यंत नेणं, IO म्हणजे इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरने असं म्हणणं की याच्या आरोपामध्ये तथ्य आहे किंवा या तक्रारीत तथ्य आहे, तेव्हा ही कोर्टात पाठवावी, याच्यावर मग समन्स वॉरंट काय जे प्रक्रिया असतील ते कराव्यात, त्याला कोर्टात आरोपी म्हणून उभं करावं, हे सगळं पोलिसांच्या हातात असतं, पोलिसांच्या म्हणजे गृह खात्याच्या. त्यामुळे नितेशवर FIR दाखल केलेच पाहिजेत, नाहीतर ठपका बसतो ना. पण नितेश हा यशस्वीरित्या हिंदू मुसलमान जो डिव्हाइड आहे तो वाढवण्याचा आणि पर्यायाने हिंदूंची मतं ध्रुवीकरण घडवून आणण्याच्या प्रयत्नात आहे आणि तो स्वतःच्या मनाने यातलं काही करत नाही. त्याला वरतून सांगितलेलं आहे. बघा ना, मध्यंतरी एवढा त्याच्याविरुद्ध मोर्चा निघाला आणि जपून बोलावं असं पण एक दिवस फडणवीस म्हणाले की त्यांना मी असं सुचवतो की त्यांनी थोडं जपून बोलावं. अरे तुम्हीच चिथवणी देता, तुम्हीच त्याला सांगता असं बोल तसं बोल, मुसलमानांची अशी वाजव तशी वाजव. तो जे काय बोलतो शिवीगाळ करतो, धमक्या देतो, ते तुमच्या परवानगीने सांगण्याने तेच बोलतो ना तो. मग तुम्हीच त्याला सांगता की सांभाळून बोल. अरे तुम्ही तुमचा सांभाळला शब्द तर तो सांभाळेल ना, तो कशाला, तो तुमचा हे आहे, काय म्हणतात त्याला, माउथपीस आहे. तुम्हाला जे बोलायचं आहे, his master व्हॉइससारखं तुमचा व्हॉइस आहे, तो त्याच्या तोंडातून बाहेर पडतोय. संजयचं तसं नाही, तो जरी संजय विरुद्ध त्याला वापरतात तरी उद्धवचा व्हॉइस नाही आहे, संजयचा स्वतःचा व्हॉइस आहे जो उद्धवपासून शरद पवारांपर्यंत सगळे रिपीट करतात. पण याला मला फडणवीसांनीच स्वतः सांगितलं होतं की आमचा संजय राऊत आहे तो. पण संजय राऊत असं या प्रकारच्या ध्रुवीकरणात दिसला नव्हता, आता दिसतोय. मी तो पुढे मुद्दा घेणार आहे. तर असं ध्रुवीकरण होतं का? तर गेल्या निवडणुकीमध्ये मोदींपासून शहांपासून सगळ्यांनी प्रयत्न केले की हिंदू मुस्लिम ध्रुवीकरण होऊन सगळं जातीपातीचं राजकारण बाजूला पडावं आणि हिंदू मुसलमान टफ व्हावं, मग त्याच्यामुळे आपले देशामध्ये 400 निवडून येतील.
ठीक आहे, त्याची नॅरेटिव्ज काय होती, ती फेक होती, खरी होती, तो भाग वेगळा, पण त्यांचे खासदारही बोलत होते मुसलमानांविरुद्ध, ओपनली बोलत होते अगदी, की स्वातंत्र्यापूर्वी काळामध्ये ज्या मंदिरांच्या मशिदी झाल्या त्या पण आम्ही हे करू वगैरे वगैरे चाललं होतं आणि ध्रुवीकरण होतं आहे असं वाटत होतं. पण त्या ध्रुवीकरणाचा परिणाम असा झाला की जिथे मुसलमान मेजॉरिटीत होते तिथे त्यांनी 100% मतदान केलं आणि 6 मतदारसंघ असतात लोकसभेचे, त्याच्यापैकी 5 मतदारसंघात हिंदूंनी मतदान केलं, पण ते उत्साहाने नाही केलं, जबरदस्त असं नाही झालं टक्केवारी त्याची. त्यामुळे एकेका मतदारसंघात जिथे मुसलमान होते तिथे 100% त्यांनी मतदान करून 5 मतदारसंघातल्या निवडणुकीचा निकाल 6व्या मतदारसंघात बदलला. हे सगळीकडे झालं, मुंबईत सुद्धा झालं, अनेक ठिकाणी. महाराष्ट्रात तर ज्या जागा गेल्या त्या केवळ जिथे एक मतदारसंघ मुसलमानांचा आहे तिथे 100% मुसलमानांनी महायुती विरोधात मतदान केल्यामुळे महाआघाडी आली. हो ना. आता मला मुद्दा जो मांडायचा असा आहे की संजय राऊतचा माझा म्हणजे मैत्री आहे, त्याच्या पलीकडे मी त्याचा अभ्यास पण करतो एक प्रवक्ता म्हणून, नेता म्हणून, वक्ता म्हणून. तर मला असं दिसतं आहे की जी लाईन उद्धव पूर्वी घेत होता, उद्धवने असं एकदा म्हणाला होता की तो माझा व्हिडिओ होता आणि तो व्हिडिओ किती व्हायरल व्हावा, मुंबईला जवळजवळ तो म्हणतात म्हणजे ते काय आकडा असतो 15-20 लाख झाला होता आणि परत आणखीन चालूच असतो तो, 1-1 लाख 2-2 लाख असं करत आता 20-25 लाखापर्यंत गेला तो व्हिडिओ. ज्याच्यामध्ये उद्धवला मी काही बोललो नव्हतो कॉमेंट, फक्त उद्धवचं एक हे क्लिप टाकली होती की त्याच्यात उद्धव असं म्हणाला होता त्या सभेमध्ये की आम्हाला गुजरात्यांचं एकही मत मिळालं नाही तरी चालेल, किंबहुना मला गुजरात्यांची मतच नको आहेत, मला मराठीच मतं हवी आहेत, मी मराठी मतांवरच राजकारण करीन माझं. आणि ते गुजराती समाजामध्ये खूप त्याचं हे व्हायरल झालं होतं. तुम्ही विचारा कुठल्याही गुजराती मित्राला तुम्ही विचारा, तो म्हणेल हो ती क्लिप हा अनिल त्यांनी टाकली होती आणि उद्धवच ठाकरे बोलत होते की मला एकही गुजराती मत नको. आता मला असं दिसतं आहे की मुंबईमध्ये बोलतो मी, महाराष्ट्रामध्ये गुजराती समाज आहे, व्यापारी आहे, दुकानदार आहेत, हे आहेत, ते आहेत, उद्योगधंद्यामध्ये वगैरे आहेत, पण जी चीड आणि जो संताप, जो प्रक्षोभ, जो द्वेष, मत्सर, हो, हे सगळे षडरूपूमधले जे निगेटिव्ह आहेत ते सगळे लागू आहेत गुजराती समाजाच्या संदर्भामध्ये मराठी माणसांच्या मनामध्ये. तर संजय आणि अजून उद्धवने तेव्हा तोंड उघडलं, आता उघडेल तो, पण असं दिसतंय की त्यांची पॉलिसी अशी आहे की मुंबईत जागा जिंकायच्या असतील शिवसेनेची, उद्धवची गटाची, उबाठाची, तर आपण इथे हिंदू मुस्लिम ध्रुवीकरण त्यांना करण्यात इंटरेस्ट नाही, कारण मुसलमान त्यांच्याच बाजूने आहेत.
हे त्यांचं हिंदुत्व किती बेगडी आहे, खोटं आहे, फेक आहे, ते सगळं सोडा. सोडा म्हणजे आहे तुमच्या लक्षात आहे, ते मी तुम्हाला पॉईंट आउट करायची गरज नाही. पण आत्ता शिवसेना उद्धव गटाचा आधार मुख्यतः मुसलमानच आहेत हिंदूंपेक्षा. जिथे मुसलमानाला काँग्रेस नसेल मतं द्यायला, तिथे प्रत्येक मुसलमान, 100% मुसलमान जाणार मतदानाला आणि उद्धवलाच मतं देणार, किंवा शरद पवारांचा उमेदवार असेल तर त्याला देणार. पण मुंबईमध्ये मुसलमानांच्या बरोबरच आता दलित मतं देखील महायुतीच्या विरोधात आहेत. बौद्ध समाज सगळ्याच्या सगळा, त्यांना हे हिंदुत्व नको वाटतंय, ते मानतच नाही आहेत आपण हिंदू आहोत. आता महाराष्ट्रातला बौद्ध समाज आपण हिंदू आहोत हे मानायला तयार नाही. मी बौद्ध समाजाच्याबद्दल बोलतोय. जाती आणखीन ज्या इतर जाती आहेत दलितांच्या, त्याच्यामध्ये परत थोडी फाटाफूट आहे. काही जाती आहेत इकडे भाजपकडे दलितांमधल्या, पण विशिष्ट जाती जे बौद्ध झाले ते तर नाहीच आहेत 100%. त्यामुळे बौद्ध, मुसलमान, मराठा फॅक्टर आणि त्याच्याबद्दल आता मी बोलत नाही, कारण मला फक्त गुजराती हा भाषावाद जो आहे त्याच्या संदर्भात काय होतं आहे ते सांगायचं आहे तुम्हाला. तर आता मुंबईमध्ये गुजराती हे साधारणतः मुंबईत मुळामध्ये तुम्हाला हे मान्य आहे का? मी म्हणतो म्हणून नाही, तुम्ही जाऊन चेक करा. मुंबई, अरे ते शिवसेनेच्या नेत्यांनी कबूल केलं यार, 18 ते 22 टक्क्याच्या वर मुंबईत मराठी माणूस नाही. जे म्हणतात 26 आणि 28% ते खोटं बोलतात. शासकीय ह्याच्यानुसार, आकडेवारीनुसार मुंबईत 18 ते 21%, हे 21.5 धरलं तर 22, ह्याच्यापेक्षा जास्त मराठी माणूस नाही आहे. जर समजा तुम्ही 22% धरलं तर झालं ना, बाकीचे सगळे इतर भाषिक आहेत, नाही का? तर मग तुम्ही ज्यावेळेला गुजराती समाजाला टार्गेट करता त्यावेळेला तुम्हाला मतं मिळणार आहेत ती या 18 ते 22 टक्क्यामधूनच मिळणार आहेत. पण ती एकजूट झाली आणि त्यांनी जर वोटिंग केलं तर त्याच्यामध्ये मराठी माणसाची, म्हणजे मी उद्धवच्या स्ट्रॅटेजीबद्दल बोलतोय, मराठी माणसांची मतं, कारण गुजरात्यांचा द्वेष पसरवायचा आहे, गुजरात्यांना टार्गेट करायचं आहे आणि गुजरात्यांना टार्गेट करण्यासारखे 4 पॉईंट आहेत. 4 पॉईंट आहेत. त्यातला सगळ्यात मोठा पॉईंट हा आहे की मोदी आणि शहा हे सातत्याने महाराष्ट्रात येत आहेत, मुंबईत येत आहेत, ते त्यांची विधानं करतायत. त्या विधानांमुळे महाराष्ट्रातलं मराठी नेतृत्व जे आहे ते नुसतं कमकुवत होत नाही आहे, डिमोरलाइज होत नाही आहे, तर ते जवळजवळ खच्चीकरण त्याचं चालू आहे. फडणवीसांचं खच्चीकरण कोणी केलं?
शरद पवारांनी, जरांगेनी, उद्धवनी, संजयनी नाही ना. फडणवीसांचं खच्चीकरण अमित शहानी केलं. याचं कारण इथला एकमेव तो मराठी नेता असा होता की जो मराठी समाजाच्या एक युनिटीचं प्रतीक होता. आधी तर ते सर्व जाती धर्मांपलीकडे, जातीपलीकडे, धर्मापलीकडे नाही म्हणणार मी, पण जातीपलीकडे गेले होते ते आधी. इव्हन मराठा याचं सेलिब्रेशन झालं होतं ना त्यांचं. पण त्यांना खच्ची करण्याच्या नादामध्ये इथलं मराठा नेतृत्वच ते खच्ची करतायत. मोदी शहा सगळी सूत्र आपल्या हातात घेऊन ते बॉस झालेत आता. हो, म्हणजे काँग्रेस हायकमांडला आपण शिव्या द्यायचो की महाराष्ट्रातले मुख्यमंत्र्यापासून प्रदेशाध्यक्षापर्यंत सगळे गुलाम आहेत. आत्ता तर फडणवीस आणि बावनकुळे आणि सगळी गा नावं BJP नेत्यांची, ते तर सगळ्यांच लोटांगण घालीन लोटांगण वंदिन चरणच चालू आहे अमित शहांपुढे त्यांचं. लोक बघतायत ते. आणि त्याच्यामध्ये कसं आहे की मोदी एवढे नाही आहेत ते, म्हणजे मोदी हे अदानी अंबानी वगैरे ठीक आहे, पण अमित शहा हा टिपिकल गुजराती वाटतो लोकांना. आणि गुजराती आक्रमणाचा तर संजय, खरं म्हणजे मी संजयला पण म्हटलं, तू कशाला तुम्ही त्यांना मुसलमानांच्या उपमा देता वेड्यासारख्या? कोण औरंगजेब, हा उद्धव काय औरंगजेब काय म्हणतो, तू काय त्याला आणखीन शाहिस्ते खान म्हणतो, काय म्हणतो, तुम्ही मुसलमानांच्या उपमा त्यांना देऊ नका. त्याचं कारण ते मुस्लिम धार्जिणे नाही आहेत, मुस्लिम अनुनय करत नाहीत आणि मुसलमानांशी त्यांचं आयडेंटिटी होऊच शकत नाही. तुमचा मुद्दा कुठला आहे? ते महाराष्ट्रात येऊन मराठी माणसावर, मराठी नेत्यांवर, भाजप नेत्यांवर बॉसिंग करतात, हुकुमशाही चालवतात. भाजपमधली लोकशाही ते खतम करतायत, हा मुद्दा आहे. आणि गुजरातमध्ये सगळं घेऊन जाण्याचा जो तुमचा आरोप आहे, जो कितपत खरा आहे खोटा आहे हे शिंदे सांगतात ते खरं आहे की असं काही इथून तिकडे चाललेत वगैरे असं काही नाही आहे इतक्या प्रमाणामध्ये की ज्याची काळजी वाटावी. पण तो वेगळा मुद्दा घेऊ आपण केव्हा तरी. पण पहिला मुद्दा, मोदी शहांचं नेतृत्वामुळे इथला मराठी माणूस जो आहे त्याला असं वाटतं मराठी नेतृत्व भाजपतलं आणि सगळंच खच्ची करताय आणि ताबा गुजरातच्या अंमलाखाली, म्हणजे केंद्रशासित प्रदेश असतो. फार मोठं विधान करतोय आणि धक्कादायक आहे आणि खळबळजनक आहे की जसा केंद्रशासित प्रदेश असतो तसा गुजरात शासित महाराष्ट्र, काय गुजरात शासित महाराष्ट्र तुम्ही निर्माण करताय शहा आणि मोदी. लोकांच्यामध्ये ही भावना आहे. असं त्याचं काय म्हणतात त्याला कॉईन केला नव्हता कोणी शब्द, आत्ता मी जसा केला तुमच्यापुढे की गुजरात शासित महाराष्ट्र केलं आहे त्याने. इथल्या सगळे जे काय मोठे प्रकल्प आहेत त्याची पहिली अप्रुव्हल जी आहे ती शहांकडून, मोदींकडून येतात आणि मग हे त्याची जाहीर करतात की हा प्रकल्प आला, तो आला. तेही त्यांचा स्वार्थ साधून काही प्रकल्प जे त्यांना नको आहेत समजा, ते इकडे पाठवतात किंवा असे पण आलेले प्रकल्प ते अप्रूव्ह करतात. पण ते आहे इथलं जनरल केडर जे आहे ते केडर डिमोरलाइज आहे. एक आहे की तुम्ही फडणवीसांचे किती विरोधक असा, ब्राह्मण आहेत म्हणून त्यांना कसं छळतायत सगळे, ते पण आपण बघतोय. पण इथल्या ह्या तुमच्या भाजपच्या लोकांना पर्याय नाही ना बाबा. ते कुणाच्या मागे जाणार, कुणाचं नाव घेणार, कुणाला ते आपला नेता मानणार, कोण लायकीचा आहे का कोणी जवळपास त्यांच्या फडणवीसांच्या जवळ जाणारा. त्यामुळे ज्यावेळेला मोदी शहा, विशेषतः शहा फडणवीसांचे पंख कापताना दिसतात, आधी म्हणतात त्यांच्या हाती सूत्र दिली जागा वाटपापासून सगळी, मग 4 जणांची समिती नेमतात, मग त्यात गडकरी टाकतात ज्यांचा फडणवीसांशी उभा दावा आहे, त्यांचा महाराष्ट्र सरकारशी पण उभा दावा आहे, केंद्रात तर मोदींशी आहेच. तेच सांगतात की काय अपेक्षा ठेवू नका उद्योजकांनो, तुम्हाला पैसे मिळतील, सबसिडी मिळेल, हे महाराष्ट्राची लाडकी बहीण योजना आली आहे ना, ती खाऊन जाणार तुम्हाला सगळं. हा हलकटपणा कोण करताय? गडकरी. ते हलकट गडकरी यांच्या उरावर बसवलंय कमिटीमध्ये. ते हेच बघणार की हे अपयशी कसं ठरणार. तसं विघ्नसंतोषी माणूस आहे गडकरी, बोलतो चांगला, वक्तृत्व चांगलं आहे, मर्यादित नैतिकता पाळतात. याचं कारण त्यांच्या नैतिकतेचे काही धिंडोडे मी पण काढलेले आहेत की कसे त्यांनी लोकांना पैसे द्यायला लावले करप्शनचे. पण त्यांचं दुश्मनी आहे आणि ती फडणवीसांशी आहे आणि त्यामुळे महायुती आघाडीशी आहे. नाही तर काय बोलायची गरज होती हो या माणसाला की तुम्हाला काय पैसे बिशे मिळणार नाही, लाडकी बहीणमध्ये गेले सगळे, आता कुठे खजिन्यात पैसा. हे तुम्ही बोलता, हे तो संजय बोलला तर समजू शकतो. तुम्ही संजय राऊतात का महायुती विरुद्ध बोलायला? किती किती तुम्ही उलट्या जुलाब कराल या युतीविरुद्ध. ते त्यांना घेतलं म्हणजे फडणवीसांची कापायचंच. बावनकुळे काही फडणवीस गटातले नाही, ते जमवून घेतात थोडंसं पण मनापासून नाही. म्हणजे तुम्ही फडणवीसांचं खच्चीकरण करता तेव्हा मराठी माणसाला असं वाटतं की आमच्या एका नेत्याचं खच्चीकरण. भाजपवाल्यांना तर वाटतंच की आमची वाट लावतायत शहा. बरं, उत्तर प्रदेशमध्ये शहांनी मार खाल्ला होता, त्यांनी आदित्यनाथनी सुचवलेले उमेदवार नाही घेतले, आदित्यनाथांनी बदला घेतला आणि त्यांनी दिलेले सगळे उमेदवार पाडून टाकले. झालं ना? का उत्तर भारत प्रदेशमध्ये कमी निवडून आले? आदित्यनाथांनीच पाडले. आता फडणवीस असं करतील का? त्यांनी करून दाखवलेलं आहे. धनंजय मुंडेला आणलं आणि पंकजा मुंडेला पाडलं त्यांनीच. बरेचसे जे पडले त्याच्यामध्ये, पण बावनकुळेंनी ते केलंय, त्यांना तिकीट नाही मिळालं तर 12-15 पाडून टाकले. <laughs> हेही करतात सगळं. तर मी माझ्या मुद्द्याकडे येतो. तर मुंबईमध्ये गुजराती विरुद्ध मराठी वाद पेटण्याचं आणखीन एक कारण असं आहे की मोरारजी देसाईंपासून तर ते महाराष्ट्र हा गुजरातांचं द्वेष करतो. याचं कारण मुंबईतली समृद्धी जी आहे, पैसा जो आहे तो सगळा गुजरात्यांकडे आहे जास्तीत जास्त. त्यामुळे ही मराठी माणसाला मत्सर द्वेष वाटतो त्यांच्याबद्दल पैशामुळे, आणि त्या पैशाच्या बळावर ते काय काय करतात त्याच्यावर. दुसरी गोष्ट अशी आहे की मुंबईतल्या बहुसंख्य जे धंदे आहेत त्या धंद्यांच्या संदर्भामध्ये मराठी माणसाच्या किंवा ही आमची संस्कृती नाही, त्या संदर्भात सुद्धा गुजराती समाजातली मुलं पुढाकार घेतात असा आरोप आहे. त्यामुळे तेही असं वाटतं की आमचं जे मराठी कल्चर आहे मुंबईतलं ते तुम्ही स्पॉईल करताय. आणखीन एक गोष्ट अशी आहे की तुम्ही तुमचा पैशाचा प्रभाव पाडत असल्यामुळे आमच्या वस्तू महाग होतात, हा एक आहे. आणि तुम्ही शाकाहारी मांसाहारी भेद करता. तुमच्या सोसायटीमध्ये जसं मुसलमानांना घेत नाही, सोसायटीत एक मुसलमान जरी आला राहायला तरी सोसायटीचे पुढले फ्लॅट विकले जात नाही. हे खरे आहे, आमच्या ठाण्यात आहे असं की एक जरी मुसलमान त्याच्यात अकॉमोडेट झाला तरी बिल्डिंगमध्ये कोणी येत नाही, बिल्डर देत नाहीत मुसलमानांना जागा, पण तेही येत नाहीत आता, तेही स्वतःच्या बिल्डिंग बांधतात, त्याच्यात हिंदूंना घेत नाहीत. आता ठाण्यामध्ये मुंब्र्यामध्ये इकडे तिकडे मुसलमानांच्या एकट्याच्या बिल्डिंग खूप उभ्या राहत आहेत आणि ते मोठे कॉम्प्लेक्स येत आहेत, उलट अधिक रिच येत आहेत. तोच विषय नाही आहे. पण गुजराती समाज मराठी माणसाकडे तुच्छतेने बघतो. भांडी घासा आमची ही विधानं करणारे तेव्हाही होते ना अजूनही आहेत. आणि दुसरं असं झालं की मुंबईचा अध्यक्ष मराठी नको का भाजपचा? तुम्ही मंगलप्रभात लोढाला कसं बसवलं तिथे, नाही का? तर तो लोढाचं वर्चस्व एक इथे दिसतं तुम्हाला सगळीकडे. तो पण एक लोकांच्या, मराठी माणसांच्या, त्यामुळे मराठी माणसांचं ध्रुवीकरण होऊ शकतं का? तर मला असं वाटतं की गुजराती द्वेष जर नीट चॅनलाइज केला संजयनी आणि उद्धवनी तर ध्रुवीकरण होऊ शकतं. आणि मराठी माणसांची मतं जर गेली तिकडे आणि ती मनसेला नाही मिळाली, कारण मनसे गुजरात्यांविरुद्ध नाही बोलत आहे फारसा, ते नाही बोलत आहेत त्यांना. ते खरं म्हणजे काय, आता उद्धव ठाकरे आपले राज ठाकरे यांच्याही विरुद्ध बोललेत, महायुती सरकारविरुद्ध, मोदींविरुद्ध, पण ते बोलणंही आवश्यक आहे, कारण विरोधकांची मतं फोडायची असेल तर विरोधी मतच व्यक्त केली पाहिजे, ती त्यांची मजबुरी आहे. बरं, भारतीय जनता पक्षाची इच्छा त्यांनी बरोबर यावं अशी नाही, कारण 40-50 जागा द्यायला लागतील त्यांना त्यांच्या डिमांडप्रमाणे. अहो, फालतू फालतू पक्षसुद्धा त्यांना 40 आणि 50 जागा मागतात, ते तर मागणारच ना. त्यापेक्षा तुम्हीच 250 लढा, शिवसेनेला पाडा उद्धवच्या, असंच त्यांचं गणित मनसेबाबत आहे असं मला वाटतं. जरी ते शिंदे आणि राज ठाकरे भेटले तरी ते काही वेगळे प्रश्न असतात. आपल्याला असं वाटतं की चॅनलवाले भ्रम पसरवतात की राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे, शरद पवार आणि एकनाथ शिंदे यांची मिटिंग, ते दोघं एकटे असताना तुम्हाला काय माहिती ते काय बोलले? अहो, प्रत्येकाची कामं असतात.
राजकारणी लोकांची आर्थिक हितसंबंध एवढे मोठे असतात, अब्जावधी रुपयांचे असतात आणि ते 1 to 1मध्ये बसून ते सांगतात की हे अशी अशी काही प्रकरणं आहेत, साखर कारखाने असतात, सहकारी गिरण्या असतात, हे असतात, तर त्या संदर्भात जरा तुम्ही थोडी त्या लोकांना मदत करा. ते आर्थिक बोलणी करून येतात, आर्थिक हितसंबंध बोलून येतात आणि तो इथे टीव्हीवाले दाखवतात काय झालं, काय मनसे आता युतीबरोबर जाणार का वगैरे. ते ते 5 मिनटं पण बोललेले नसतील कदाचित युती बीती. त्यांना आत्ता तो महत्त्वाचा विषय नाही. आता त्या निवडणुकीपूर्वी आहे त्या मुख्यमंत्र्याकडून, आहे त्या मंत्र्यांकडून, मंत्रिमंडळाकडून आपली आर्थिक कामं कशी होतील याची प्रत्येकाची धावपळ चाललेली आहे. विरोधी पक्षातल्या नेत्यांची तेही भेटतात. काय मी सांगू का नको सांगू असं होतो ते ऑफ the record. माझा एक राजकीय म्हणजे त्याचे बाबा माझे मित्र होते, तर तो त्यांचा मुलगा आला होता माझ्याकडे गप्पा मारायला, काका काय करू, कसं करू, काय वाटतंय तुम्हाला वगैरे वगैरे. तर मग मी वेगवेगळे ऑप्शन्स काय आहेत त्याचं वगैरे डिस्कस करत होतो. तर मी म्हटलं की मला असं वाटतं की तुझ्या बाबांचे आणि शरद पवारांचे खूप चांगले संबंध होते आणि तुझा भाऊ भाजपमध्ये आहे आता, तर तुझा शरद पवारांकडे. त्यामुळे ते महायुतीत जाणार नाहीत ना, किंवा त्यांचंच निवडणुकीनंतर पॅचअप नाही ना होणार. म्हटलं असं का विचारतो तू? नाही म्हणाला, आत्तापर्यंत मी दोनदा वर्षा बंगल्यावर गेलो होतो एकनाथ शिंदे यांना भेटायला, तर त्या दोन्ही वेळेला म्हणे जवळजवळ तास दीड तास मला बाहेर बसायला लागलं, कारण शरद पवार आतमध्ये बसले होते. म्हटलं काय सांगतोस? हो ना म्हणे. तिथे आता म्हणे मी साहेबांचा मुलगा असल्यामुळे मला PA BA सांगतात ना की पवार साहेब बसलेत, पण म्हणे ती बातमी आली नाही कुठे. मला असं वाटलं होतं की दीड दीड तास बसले दोन्ही वेळेला आणि मध्ये एक महिन्याचं अंतर होतं. असं असतं. हे सगळे एकनाथ शिंदेंना फोन येतात ते सगळ्यांचे येतात, कुणाचे येत नाहीत. विलासराव देशमुखांच्या काळामध्ये कपिल पाटील, त्या लोकभारती का काय पक्ष आहे तो, आणि संजय राऊत यांची सर्वाधिक कामं झाली विलासराव देशमुखांच्या काळात. विलासराव देशमुखांच्या गळ्यातला ताईत कोण होता? संजय राऊत होता. मग असं नसतं हो, तुम्हाला ते वाटतं ना राजकीय वगैरे आर्थिक हितसंबंध या सगळ्यांचे कॉमन असतात, खूप कॉमन असतात. त्यामुळे राजकीय चर्चा करायला ते जाण्यात त्यांना इंटरेस्ट नाही आता. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की राजकीय चर्चा केली आणि त्याचं काही लोकांमध्ये इम्प्रेशन गेली वगैरे नको आहे त्यांना. आणि मीडिया पण सिलेक्टिव्हली लीक करतो. आता मी सांगितलं ना तुम्हाला की दोनदा दीड दीड तास शरद पवार एकनाथ शिंदेंची बसली होती, याची कुठे बातमीच नाही आली. कारण का नाही आली? कारण ती पॉलिटिकल नव्हती गोष्ट. काही प्रकरणं असतात हे असं. अरे बाबा काय सांगू तुम्हाला, जाऊ दे तो विषय नको घेऊया. पण उद्धवची ही चाल जी आहे की मला एकही गुजराती मत नको आणि मी मराठी मतांचं ध्रुवीकरण करेल, ही जर यशस्वी झाली तर महायुतीपुढे मुंबईमध्ये बोलतो मी मोठं आव्हान उभं राहील. कारण निकम यांना पाडून गायकवाड आली वर्षा. हे साधं गणित आहे की मुसलमान आणि दलित मतं एकत्र आली. निकम पडतात, कुठला बुद्धिमान असा माणूस आहे तो, त्याला पाडलं नाही का? तर त्यामुळे अनेक ठिकाणी असं झालेलं आहे की दलित मुस्लिम व्होट हे एकत्र यायला पाहिजे. ओवेसी आणि प्रकाश आंबेडकरांनी तसा प्रयत्न केला होता, तो दोघांच्या लहरी आणि आत्मकेंद्रित स्वभावामुळे यशस्वी नाही झाला आणि दोघांचंही परत आतून साठगाठ आणि त्यांचे फायनान्सर परत BJPमध्ये आहेत. त्यामुळे ते त्यांनी खरं दोघांना एकत्र ठेवायला पाहिजे होतं, पण त्याचा उलटा परिणाम आता होईल. आता ते दोघे एकत्र राहिले तर काँग्रेसची मतं नाही जाणार, BJPची जातील आणि एक महाआघाडीला पडतील. कारण ओवेसी आणि आंबेडकरांचं त्यांचा समाजच ऐकेल की नाही शंका आहे. ते म्हणतील नाही नाही, आम्हाला खुन्नस काढायचे, आम्ही यांनाच मतं देणार. What ever it is, ध्रुवीकरण होईल असं मला वाटतं आणि त्याचा फटका बसेल महायुतीच्या उमेदवारांना असंही वाटतं. भारतीय जनता पक्षाने मी जे म्हटलं की गुजरात शासित, केंद्रशासितसारखं गुजरात शासित महाराष्ट्र असं एक जे नॅरेटिव्ह आहे ते सक्सेसफुली महाआघाडीने मांडलं आहे. यावेळेला संविधान बदलणं, आरक्षण काढणं याचा जसा फटका बसला तसा गुजरात शासित महाराष्ट्र या नॅरेटिव्हचा फटका महायुतीला बसेल अशी मला भीती वाटते, कारण मला प्रीती आहे महायुतीबद्दल. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.